नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली आहे 9429 क्विंटल. किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4615, सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये. जात आहे पिवळी सोयाबीन. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला. आवक आली 1662 क्विंटल. किमान दर आहे 3850, कमाल दर आहे 4490, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आले 115 क्विंटल. किमान दर आहे 3851, कमाल दर आहे 4390, सर्वसाधारण दर आहे 4340 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आले 24 क्विंटल. किमान दर आहे 4300, कमाल दर आहे 4310, सर्वसाधारण दर आहे 4305 रुपये.